विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ संपर्क कार्यालय आदर्शनगर येथे मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी धम्मवंदना घेऊन सर्व बांधवांना अन्नदान करण्यात आलं. सकाळी दहाच्या सुमारास नामदार डॉक्टर रामदासजी आठवले सभागृहामध्ये धम्मवंदना घेऊन modnimb शहरातून भव्य मोटरसायकल rally काढण्यात आली. यावेळी डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या व जय भीमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या rally मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ, बहुजन सत्यशोधक संघ अध्यक्ष सुनील ओहोळ, पी बी ग्रुप अध्यक्ष बालाजी वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील ओहोळ, सुरेंद्र शिंदे, शाहू फुले आंबेडकर संस्थेचे अध्यक्ष प्रमोद गाडे, कैलास गायकवाड, वैभव ओहोळ, बाळासाहेब ओहोळ, विश्वास ताकतोडे, महादेव ओहोळ, अनिल ओहोळ, सुरेश ओहोळ, अतुल गाडे, रमेश ताकतोडे, नंदू जाधव, दिलदार वाघमारे, तेजस ओहोळ, खंडू माने, विकास पाटोळे यासह शेकडो भीमसैनिक यावेळी उपस्थित होते. धम्मवंदनेप्रसंगी कैलास तोडकरी, अमित कोळी, प्रशांत गिड्डे, बाबूराव सुर्वे, राहुल पाटील, धनाजी लादे, राहुल केदार, महादेव मांढरे, नवनाथ मोहिते, दत्ता ओहोळ, दीपक सुर्वे, किरण तोडकरी, प्रसाद पाटोळे या मान्यवरांनी डॉक्टर babasaheb आंबेडकरांना अभिवादन केले. सायंकाळी महिलांसाठी संगीत खुर्चीवर रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन ओहोळ, अक्षय थोरात, अमोल माळी, करण लोखंडे, विजय वाघमारे, दिनेश बावळे, पंकज ओहोळ, सुरेश ताकतोडे, साहेबराव बनसोडे, नवनाथ वाघमारे, अरविंद ओहोळ यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.